ह्याचे पण दोन गेट आहेत, फ्रंटने एक आहे. आपण बॅक साईडने निघालो कारण का फ्रंटला खूपच गर्दी होती. सो आपण या बॅक साईडने जाऊया. हे बघा, असं होलसेल कांदा, बटाटा, लसूण, आपले तेल, तेलाचे प्रकार, ते सगळं सगळं होलसेलमध्येच भेटतं. भाजी वगैरे सगळंच. म्हणजे छोटे मोठे व्यापारी वगैरे असतात ना, भाजी वगैरे विकणारे, ते सगळे इथनंच घेऊन जातात. कांदा, बटाटा. जे समोरचं आहे ना ते मेन गेट आहे. आपण आता बॅक साईडनं आलो. पालेभाज्या वगैरे. पूर्ण होलसेलमध्ये. संपूर्ण होलसेल मार्केट. कुठली पण भाजी घ्या, पावटे वगैरे, काळा घेवडा, वाटाणे. म्हणजे बाहेर आपल्याला जर 40ला भेटत असेल ना, तर आपल्याला इथं ते 30 रुपयाला मिळून जात. इकडे आतमध्ये
दोन घेतले 40 होणार. अजून एक घ्या, 10 रुपये कमी द्या. बरोबर आहे.
खूप मोठं असं मार्केट.
6.25 किलो किलो करे.
पूर्ण हे होलसेलचं मार्केट आहे.
वाले आला वाले कुठे हो?
कलिंगड, कलिंगड घेऊया. हे बघ इथं. हे कलिंगड बघा, 10 रुपये किलो कलिंगड आहे. बघ. किलोचे आहे ना, 10 रुपये किलो. हे बघा, आता हे टमॅटो घेतलेत. आता बाहेर जर आपण हे 1 किलो टमॅटो घेतले ना, तर आपल्याला नाही म्हणलं तरी 40 रुपयाला भेटतात हे. पण आपण आता इथे रायगड मार्केटला आलो आहे, त्यामुळे आपल्याला हे टमाटे 1 किलो फक्त 25 रुपयाला भेटलेले आहेत. 1 किलो 25 रुपये, म्हणजे कमी ह्याच्यात सगळं होलसेलमध्ये भेटून जातं. काय करू आता? पालेभाजी घेऊया.
हा.
पालेभाजी, मेथी, कोथिंबीर घेऊया. हे इकडं मेन गेट आहे. हे या मेन गेटवरून सगळे एंट्री वगैरे. हे मेन गेट. हे तेव्हा 10 रुपयाला, 10 रुपयाला दोन मेथीच्या जुड्या. कोथिंबीर पण 10 रुपयाला दोन. मोठीवाली अशी गड्डी बघा, मोठ्या गड्ड्या आहेत, 10 रुपयाला दोन. म्हणले बाहेर जर आपल्याला 10ला एक पडत असेल, तर आपल्याला इथे 10ला दोन पडतात. आता काय आपण मग काय, एक कोथिंबीर, दोन मेथी आणि एक कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपल्याला दोन कोथिंबीर, दोन मेथी आणि एक कोथिंबीर आपल्याला 20 रुपयाला दिलेली आहे त्यांनी. म्हणजे तीन जुड्या कोणत्या पण घ्यायच्या, तीन जुड्या. मग कोथिंबीरच्या तीन घ्या, नाहीतर मेथीच्या तीन घ्या, नाहीतर कोथिंबीर दोन, मेथी एक, मेथी दोन, कोथिंबीर एक, असं काही जरी तीन जुड्या घेतल्या ना, तर त्याचं 20 रुपये. आणि बाहेर एक एक पेंडी जाते 10 रुपयाला. आणि आता वाटाणा पण घेतला आहे बघा.
अद्रक आहे का?
आता हे बघा, आपण वाटाणा घेतलेला आहे. बाहेर जर बघायला गेलं तर आपल्याला वाटाणा किती 80 किंवा 90 रुपये किलोनं असा पडतो आणि आपल्याला आपण मार्केटमध्ये हा वाटाणा घेतला आहे बघा. कांद्याची पात. तर हे वाटाणे पण घेतलेले आहेत बघा.
प्रत्येक गोष्ट इथे म्हणजे रायगड मार्केटला स्वस्त बसते. रायगड मार्केटला प्रत्येक गोष्ट म्हणजे निम्म्याच्या थोडीवर, म्हणजे एखाद्या ठिकाणी जर एखादी वस्तू 100 रुपयाला असेल बाहेर, तर आपल्याला ती इथे 75 रुपयाला मिळून जाते. आता या आपण बघा, मेथीच्या दोन आणि कोथिंबीरची एक, अशा तीन पेंड्या घेतलेल्या आहेत. तर त्या तीन पेंड्या आपल्याला फक्त 20 रुपयाला भेटलेल्या आहेत. कोणत्या पण तीन घ्या 20 रुपयाला. मग मेथी दोन घ्या, नाही तर कोथिंबीर दोन घ्या, मेथी एक, असं काही पण, पण तीन पेंड्या घेतल्या की 20 रुपयाला भेटतात. आणि वाटाणा म्हणायचा गेला तर बाहेर मार्केटला किती 80 नाहीतर 90 रुपयाला किलो आहे. तर आपल्याला गाडी घेऊन बाहेरच्या मार्केटला बघायला गेलं की वाटाणा आपल्याला 80 किंवा 90 रुपये किलो भेटतो, पण आपल्याला इथं रायगड मार्केटला आत्ता आपल्याला भेटलेला आहे 60 रुपये किलोने वाटाणा भेटलेला आहे. थोडा आपण आधी 70 रुपयेच म्हणत होता, पण थोडं बार्गेनिंग केलं नाही मग ते 60 रुपयानं देतात. थोडंसं बार्गेनिंग करायला लागतं. आणि सगळंच म्हणजे एकदम आम्ही 15 दिवसाच्या एकदम अशा भाज्या वगैरे घेऊन जातो, कारण का त्या स्वस्त पण पडतात आपल्याला. कधी कधी ते सुद्धा यांना वेळ असला तरच मग आम्ही इकडं रायगड मार्केटला, आणि खूप मोठा आहे होलसेल वगैरे. आणि जर कांदा जर बघायचा झाला तर कांदा आम्हाला 100 रुपयाला 4 किलो, जुना कांदा 100 रुपयाला 4 किलो बसला. आणि काय, लसूण आम्हाला 80 रुपये पावणे भेटला. लसूण 80 रुपये पावणे, लसूण थोडा महागच आहे पण चालायचं. 80 रुपये पावणे आम्हाला लसूण पण भेटला. सो आता झाला आहे 15 दिवसाचा भाजीपाला वगैरे झालेला आहे. चला, आमची गाडी आली. शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज लवकर आवरून आवरून आपण भाजी आणायला गेलेलो भाजी मार्केटला, म्हणजे रायगड मार्केट, जे पनवेलमध्ये मोठं मार्केट आहे भाजी मार्केट. सो तिकडे गेलेलो भाजी आणायला. आणि पोरी पण लवकर ट्युशनला गेलेल्या, त्यामुळे आम्ही दोघं पण आज भाजी वगैरे आणायला गेलो. तर बघा, आपण एवढी अशी भाजी आणलेली आहे. आपल्या 15 दिवस, 15-20 दिवस तर काय बघायची गरजच नाही. आणि रायगड मार्केटला गेलेल्याचा फायदा काय होतो की आपल्याला सगळं स्वस्तमध्ये भेटून जातं आणि चांगलं पण भेटतं. काय काय शेतकरी पण विकायला असतात, काय काय व्यापारी पण असतात, त्याच्यामुळे जरा फरक पडतो पैशात, 10-15 रुपयाचा फरक पडतो. म्हणजे इथं लोकलमध्ये आणि मेन मार्केटमध्ये जरा 10-15 रुपयाचा प्रत्येक भाजीच्या मागे फरक पडतो. आता भेटतात. आता कलिंगडसुद्धा बघा, 100च म्हणते, 10 रुपयानं किलो कलिंगड होतो. पण काय झालं, माझे व्हिडिओ बघतात. सो ते मला म्हणले, ताई तुम्ही फेसबुकला वगैरे आहेत ना, मी तुमचे व्हिडिओ बघतो, डेली व्लॉग बघतो, मला खूप आवडतात असे तुमचे कॉमेडी पण असते आणि छान डेली व्लॉग करतात. तो सो त्यांनी मला हे दोन कलिंगड घेतलेत बघा, हे दोन. सो त्यांनी मला फ्रीमध्ये दिले. Thank you दादा. <laughs> म्हणजे आपण सुद्धा काहीतरी आता करायला लागलो आहे. सो <laughs> म्हणजे माणसं आता आपल्याला ओळखायला वगैरे लागले. त्यांनी आपल्याला कलिंगड असं फ्रीमध्ये दिलेलं आहे. आम्ही देत होतो पैसे, नाही असं नाही, पण त्यांनी नाही बोलले की आमच्याकडून तुम्हाला एक छोटीशी भेट घ्या. मग त्यांनी आपल्याला हे दोन कलिंगड आपल्याला दिलेले आहेत. आणि ते भाऊ जे होते कलिंगडाचे ते कोणीकडून आपले पुणे साईडवरूनच आलेले, पुणे जिल्ह्यातलं आहे म्हणले ते आपल्याला, पण गाव वगैरे काय सांगितलं नाही त्यांनी. पुणे जिल्ह्यातनं आलो आहे म्हणले मी. हे दोन जे कलिंगड आहे त्यांनी आपल्याला फ्रीमध्ये दिले. हे दोन कलिंगड आपल्याला त्यांनी फ्रीमध्ये दिलेले आहेत. Thank you so much दादा. असंच प्रेम वगैरे राहू द्या. आपण अजून असे छान छान डेली व्लॉग करूया. काही काहींना आवडत नाही, काय काय काही पण कमेंट करतात, पण मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही, कारण का आपण काही वेगळं केलं तर तरी पण लोकांना खटकतं आणि नाही केलं तरी पण लोकांना खटकतं. सो आपल्याला माहिती आहे आपण चांगलं करतोय, सो काहीतरी होईल भविष्यात त्याच्यातून, या हेतून मी पण करत असते आणि मला पण आवड आहे त्याची. सो मी करते. Thank you so much. क्रिसमसच्या सुट्ट्या चालू झालेल्या आहेत, त्याच्यामुळं मुली म्हणत होत्या की मम्मी काहीतरी बनव, मम्मी काहीतरी बनव. सो आपलं आता राहिलेलं दिवाळीत चकलीचं पीठ राहिलेलं. सो आता त्याच्या मस्तपैकी चकल्या करायचं चालू आहे बघा गरम गरम. आता इथे करून ठेवलेत, अर्धे करून ठेवलेत, अर्धा आता थोडं पीठ राहिले ते करायचं. आता इथं तळून वगैरे काढायला लागले. आता गरम गरम पोरी आणि हे तिघं बसून खातील. सुट्टीत काहीतरी लागतंच. ते पण आता पीठ शिल्लक राहिलेलं आहे दिवाळीचं, त्यामुळे चकलीचं चाललेलं आहे. अजून भांडी वगैरे घासायचे आहेत, म्हणलं आता एकदमच सगळी भांडी वगैरे घासावी. आणि पीठ पण चांगलं राहिलेलं आहे, कुरकुरीत असे झालेले आहेत आपल्या चकल्या पण. चांगलं मळून अर्धा कमीत कमी बघा 1.5-2 तास तरी पीठ चांगलं मळून ठेवलं पाहिजे, म्हणजे ते चांगलं म्हणजे कुरकुरीत पण होतं, मऊ पडत नाहीत. ते माझे पण बघा आता चांगले बघ, मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत.
भाजीपाला पण तो सकाळी आणलेला, तो आता थोडा वेळ बाहेर ठेवायला लागतो, कारण का व्यापारी वगैरे काय करतात, त्याच्यावर पाणी वगैरे मारलेलं असते ना, मग त्याच्यामुळे एकदम फ्रीजमध्ये ठेवला की ते पूर्ण पाणी पाणी होऊन जाते आणि खराब पण भाजीपाला होतो. मग आता दिवसभर ठेवायचं ते तर असंच, संध्याकाळी माझं पिशवीचं पण ते तोंड वगैरे उघडून असे ठेवायला लागते, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलं की पाणी वगैरे सुटत नाही त्याला. त्या मस्तपैकी बघा गरम गरम चकल्या भाजायचं चालू आहे. इकडं अजून आहे भरपूर. कशी झाली आहे चकली? आता झालेल्या आहेत बघा आपल्या चकल्या बनवून. तर आपल्या चकल्या वगैरे सगळ्या करून झालेल्या आहेत. स्वयंपाक वगैरे झालेला आहे सगळा संध्याकाळचा. आता भात वगैरे लावलेला आहे. खरं तर आज होती प्राचीची पार्टी होती. पण काय झालं, आता मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात काय आम्ही नॉनव्हेज वगैरे खात नाही. सो ती पार्टी काय कॅन्सल झाली, कारण का म्हणलं मार्गशीर्ष झाले की मग आपण म्हणलं पार्टी करूया, नॉनव्हेजची पार्टी होती. सो म्हणलं मार्गशीर्ष झाल्यावर मग नंतर आपण पार्टी करू, कारण का माझी देवपूजा वगैरे चालू राहते, तर ग्रंथ वगैरे माझे लावलेले आहेत, त्याच्यामुळे मी आणि माझी गुरुवारची पूजा असते, ग्रंथ वगैरे असतात. सो मी काय महिनाभर म्हणजे आमच्या घरात कोणीच खात नाही, आम्ही ते देवाचं वगैरे पूर्ण असं करत असतो. सो त्याच्यामुळं कोणीच असं नॉनव्हेज खात नाही, मग त्यामुळे ती पार्टी राहिलेली आहे. आता ती पार्टी आपण नंतर करणार आहोत. सो आता स्वयंपाक वगैरे झाला आहे, आता जायचे बाहेर जायचे, कारण का आता उद्या आहे शेवटचा गुरुवार. सो त्याचं सामान वगैरे आणायचं आहे शेवटच्या गुरुवारचं, वेणी वगैरे, फुलं फळं वगैरे आणायचे आहेत. बहुतांश असे म्हणतात की उद्याची पूजा म्हणजे काही मांडली तर चालते, पण उद्यापन आपण करू शकत नाही. पण असं काय नाही आहे, उद्यापन आपण करू शकतो, कारण का एकादशी पण आहे आणि गुरुवार पण दोन्ही एकाच दिवशी आलेले आहे. सो आपण उद्यापन हे करू शकतो. बायकांना वगैरे बोलून आपण जे आपलं हळदी कुंकू म्हणा किंवा वाण आपण असं काही देत असतो, म्हणजे देवीची पुस्तक वगैरे आपण जे देतो किंवा एखादी भेटवस्तू देतो, ते आपण देऊन उद्यापन वगैरे करू शकतो.
काय काय ठिकाणी करत नाहीत, पण आम्ही करतो. सो आता उद्यापनाचं पण सामान वगैरे आणायचं आहे. सो आता जेवण वगैरे करणार आणि मार्केटला जाणार, मार्केटवरनं मग ते सगळं सामान वगैरे आणणार. अजून मला तो भाजीपालासुद्धा इथून दिसत असेल तुम्हाला, तो भाजीपाला पण मला भरायचा आहे. आता पूर्ण म्हणजे वाळलेला वगैरे आहे. सो आता तो भाजीपाला एक भरून ठेवते फ्रीजमध्ये, पूर्ण निवडून वगैरे भरायला लागेल. तो आता भरून ठेवते आणि जेवण वगैरे करून आम्ही मार्केटला जातो, देवपूजेचं सामान वगैरे आणतो. सॉरी प्राची, <laughs> पार्टी कॅन्सल झाल्याबद्दल. पण आपण पुढच्या महिन्यात करू शकतो, जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये आपण करूया. चला आता व्लॉगला एंड करूया. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. काही सजेशन असतील तर ते सजेशनसुद्धा द्या. कारण का काय काय वाईट कमेंट करतात, म्हणजे पर्सनलला इतके वाईट वगैरे कमेंट करतात ना, सो प्लीज त्या कमेंट वगैरे करत जाऊ नका तुम्ही. करायचे असतील तर चांगल्या कमेंट करा. कारण का एखादं जर नवीन काय ट्राय करत असेल तर आपण त्याला सपोर्ट करावा, ना की त्याला डिमोटिवेट करावं. जर तुमच्याच्यानं मोटिवेट होत नसेल की एखाद्या समोरच्याला करावं, तर तुम्ही त्याला डिमोटिवेटसुद्धा करू नका. समोरच्याचं जसं चाललं आहे तसं चालू द्या. कारण का मला खूप जणांचे मेसेज येतात, मी प्रत्येकाला रिप्लाय नाही देऊ शकत, कारण दिवसातून नाही म्हणलं तरी मला 150 ते कमीत कमी 150 तरी मेसेज असतातच मला, काही ना काहीतरी. मग प्रत्येकाला मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते. काही काही जण राहतात, कारण का एकदम असं लक्षात वगैरे येत नाही, कारण का फेसबुकला वेगळे मेसेज असतात आणि इंस्टाग्रामला वेगळे मेसेज असतात. सो प्रत्येकाने थोडं समजून घ्या. मी असं देण्याचा प्रयत्न करीन हळूहळू, पण तुम्ही पण थोडं समजून घ्या. कारण का एवढ्या जणांना रिप्लाय वगैरे द्यायचा म्हणलं की, कारण का मला परत एडिटिंग वगैरे असतं, घरातली सगळी कामं वगैरे करून मी एकटीच एडिटिंग वगैरे करत असते. थोडाफार ह्यांनी मदत करतात एडिटिंग वगैरे करायला थोडं. सो तुम्ही पण थोडीशी हेल्प करा, जास्त पण नको, थोडी. आणि व्लॉग नक्की आवडीने बघा, काही असेल तर सजेशन वगैरे द्या. Thank you so much. Jai Shivray.
राह में उनसे मुलाकात हो गई, राह में उनसे मुलाकात हो गई, जिससे डरते थे वही बात हो गई.
राह में उनसे मुलाकात हो गई, राह में उनसे मुलाकात हो गई, जिसके रहते थे वही बात हो.
आता आलोय वडाळे तलावला. हे आहे पनवेलचं वडाळे तलाव. इथे असे गाणी वगैरे पण इतके छान म्हणतात ना, म्हणजे ज्याला म्हणायचं असेल तो म्हणू शकतो. सायकलिंग, स्कूटर, स्केटिंग, बॅडमिंटन वगैरे इथं सगळेच खेळतात. इथे पलीकडे हा तलाव आहे. तलावात बदक वगैरे आहेत.